नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विटा शहरामध्ये सुहास भैया बाबर यांचा जोरदार जल्लोषी मिरवणूक सध्या सुरू आहे. मोठ्या मताधिक्याने खानापूर आटपाडी मतदारसंघातून सुहास बाबर हे विजयी झाले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे महायुतीचे उमेदवार म्हणून ते या मतदारसंघातून उमेदवारी लढवत होते. मोठ्या मताधिक्याने ते विजयी झाले आहेत. या ठिकाणी जल्लोषात मिरवणूक साजरी केली जात आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय वाटतंय?
आता एवढा मोठा विजय, महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा विजय आहे सुहासभाईचा. मागं अनिल भावना त्या गोष्टीपासून वंचित राहावं लागलं. सत्ता आता महाविकास आघाडी जित्या, एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजय दादासाहेब, त्याच्याबरोबर सोबत घेऊन अनिल भाऊंच्या मुलांना सुहासभायाला नक्की मंत्रिपद द्यावं अशी भावना आहे मतदारसंघाची, एवढीच आमची विनंती आहे.
त्यासोबत काही सुहासभाई यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आजचा विजय हा अनिल भाऊंना श्रद्धांजली म्हणून श्रद्धांजली रूपी लोकांनी मतदान केलेलं आहे. हा विराट विजय जो झाला आहे, जे अनिल भाऊंनी टेंभूचं काम केलं, सगळ्यांची शेतं सुजलाम सुफलाम झाली, त्याचंही प्रतीक आहे. दुसरी गोष्ट, सुहास बाबरचा जी मतदारसंघातला वावर आणि त्यांचं गोरगरिबासाठी केलेलं काम, या सगळ्या गोष्टीची प्रचिती म्हणून आजचा निकाल आहे. आणि हा निकालही ठरलेलाच होता, सुहास बाबर आमदार होणारच होते. आज फक्त आम्हाला लीड बघायचं होतं. लोकांनी भरभरून लीड दिलं, भरभरून प्रतिसाद दिला. आणि सुहास बाबर 5 वर्ष ते म्हणले की एक दिवस माझ्यासाठी द्या, 5 वर्ष मी तुमच्यासाठी आहे. मग तो माणूस आयुष्यभर जनतेसाठी राहणार याची पूर्ण खात्री आम्हाला आहे. आता साधारण सुहास भैया 78,052 मतांनी निवडून आलेत.
आणि विरोधकांचा पाला पाचोळा झालाय, जसं काय सुहासभाई बोललं होतं त्याप्रमाणे. आणि रेकॉर्ड ब्रेक मतदान झालेलं होतं आणि रेकॉर्ड ब्रेक विजय आणि लीड मिळालेला आहे. त्यामुळं खरी श्रद्धांजली अनिल भाऊंना मिळालेली आहे.
दुसरा मुद्दा असा आहे, आम्ही सर्वजण नागेवाडी जिल्हा परिषद गटाचे प्रतिनिधी आहे. आमच्या गटातून एक बूथ माऊलीचा मोजायचा आहे अजून, तरी बी आम्ही 7,500चं लीड नाही, 9,400 मताचं लीड आम्ही दिलंय.
9,400.
अजून आमचा एक बूथ माऊलीचा मोजायचा आहे.
किल्ला अनिल भाऊंचा शाबूत राहिलेला आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांचा आभार मानायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या ह्याच्यातून त्यांनी भरभरून मतदान केलेलं आहे.
नमस्कार, काय सांगाल?
विसापूर सर्कलमधल्या विसापूर गावामधून 1644 मतांनी भैयांना लीड देण्यात आलेला आहे. विसापूर सर्कलमधनं जवळजवळ 10,000 ते 12,000 मताचं लीड पडलेलं आहे. हा फक्त भैयांच्यामुळंच सगळा विजय झालेला आहे. कामाची पोच पावती दिलेली आहे माणसाने. विसापूरमधनं भैयांचीच लीड कायम राहणार आहे. सरपंच बोला. विसापूर
विसापूर सर्कलमधून अनिल भाऊंच्या कामाची पोचपावती, अनिल भाऊंचे जे कामं जेवढा निधी दिला होता त्या निधीचा पोचपावती म्हणून सुहासभाईला पूर्ण विसापूर सर्कलमधून लीड मिळालेला आहे. सुहासभाई यांनी असंच आमच्या विसापूर सर्कलवर प्रेम ठेवावं एवढी सुहासभाईला विनंती करतो आणि त्यांना मंत्रिपदासाठी शुभेच्छा देतो.
पुढल्या वेळेस विसापूर सर्कलमधून 25,000 लीड भैयांना बसणार आहे त्यांच्या कामाच्या पोचपावती जोरावर.
सुहास भैयांचा सुहास भैयांचा
विजय असो, विजय असो.
आमचे दैवत माननीय पानदार आमदार स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांच्या अथक प्रयत्नानं या मतदारसंघामध्ये अतिशय टेंभू योजनेच्या माध्यमातून पाणी प्रत्येक गावागावामध्ये गेलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या बांधावर गेलं पाहिजे, हे ध्येय स्वप्न त्यांनी जी सुरुवात केली आणि शेवट बी त्यांनीच केला. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी काम केलं. शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी नेऊन सर्व व्यापारपेठ वगैरे सगळ्यांना न्याय मिळेल ही त्यांची भावना आणि त्याप्रमाणे त्यांची शेवट श्वासापर्यंत काम केल्यामुळं आज जनतेमध्ये एवढ्या प्रकारे जल्लोषानं आज आपल्या अनिल भाऊंचे चिरंजीव मान्य सुहास भैया यांना प्रचंड मताने विजय करून केलेला आहे. त्याचबरोबर सुहास भैया यांनी 1350 कोटी एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी मंजूर केलं आणि जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न केला. त्यामुळं विकास कामाला जे लोकांनी मदत दिली आहेत त्याप्रमाणे सगळ्या या जनतेचं अनिल भाऊंच्या आणि सुहास भैयांच्या, अमोलदादांच्या आणि तानाजी पाटील अध्यक्ष आटपाडी डाणेबाग यांच्या वतीनं आम्ही सर्वजण ह्या जनतेचं ऋणी आहोत. आणि आता इथून पुढं हे आपला विकास कामाच्या माध्यमातून चालूच होईल आणि नगरपालिका या विटा नगरपालिकेवर भगवा हा 100% फडकवणार. आवाचा विजय असो, विजय असो.